निमित्तच असाही एक महिला दिन ही कविता मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे असाही एक महिला दिन. महिला दिन चिरायू हो, आजचा तुझा दिवस आनंदात जावो. महिला दिन चिरायू हो, आजचा तुझा दिवस आनंदात जावो. सकाळी उठताच यांनी आणि चिरंजीवांनी दिल्या मला सदिच्छा. सकाळी उठताच यांनी आणि चिरंजीवांनी दिल्या मला शुभेच्छा आणि व्यक्त केली माझ्या आनंदाची इच्छा. मुलगा म्हणाला, आई तू आज नुसती बसून राहा. मुलगा म्हणाला, आई आज तू नुसती बसून राहा आणि बघ तरी पिऊन मी कसा करतो चहा. आता अर्धा चहा कपात आणि अर्धा ओट्यावर सांडणार. आता अर्धा चहा कपात आणि अर्धा ओट्यावर सांडणार आणि मलाच मग फडके घेऊन ओटा पुसावा लागणार. हे म्हणाले, राणी सरकार आज काय बेत करूया, श्रीखंड हवे की आवडीचे गुलाबजाम आणूया. तेवढ्यात मुलगा म्हणाला, गोड नको बाबा, काहीतरी चमचमीत आणा डिश. गोड नको बाबा, काहीतरी चमचमीत आणा डिश. चायनीज चिकन चालेल किंवा फ्राय पापलेट फिश. हे हवे ते नको असे म्हणण्यात झाला नुसताच टाइमपास. हे हवे ते नको म्हणण्यात झाला नुसताच टाइमपास. मी म्हटलं उठा आता नऊ वाजलेत, चर्चा बास. हे म्हणाले, मला मीटिंगच आहे, मी बाहेरच खाईन काहीतरी. हे म्हणाले, मला मीटिंग आहे, मी बाहेरच खाईन काहीतरी आणि तेवढाच तुला आराम निदान आजच्या दिवस तरी. आणि तेवढाच तुला आराम निदान आजच्या दिवस तरी. चिरंजीव लगेचच म्हणाले, आई मग मलाही बाहेरच काहीतरी खायला आवडेल. आई मग मलाही काहीतरी बाहेरच खायला आवडेल आणि घाईघाईत काही करू नकोस, उगाच पदार्थ बिघडेल. खरं तर मीही बाहेरच काहीतरी खाल्लं असतं, पण सासूबाईंचं काय? खरं तर मीही बाहेरच काहीतरी खाल्लं असतं, पण सासूबाईंचं काय? आणि काहीतरी करण्या वाचून मग नव्हता तरणोपाय. घाईघाईत तांदूळ टोमॅटो धुवून लावला कुकर. घाईघाईत तांदूळ टोमॅटो धुवून लावला कुकर आणि आंघोळीसाठी तोवर चारून चालू करून ठेवला गिझर. आईंना म्हटलं आजच्या दिवस चालवून घ्या भातनी सार. आईंना म्हटलं आजच्या दिवस चालवून घ्या भातनी सार, जास्त काही केलं नाही आहे, आधीच उशीर झाला फार. ऑफिसला पोहोचले तोवर झालाच होता लेट. ऑफिसला पोहोचले तोवर झालाच होता लेट आणि मस्टर सहीला गेलो होतो साहेबांच्या केबिनमध्ये थेट. बहुधा महिला दिन म्हणून बहुधा महिला दिन म्हणूनच साहेबही बोलले नाही काही. बहुधा महिला दिन म्हणून साहेबही बोलले नाही काही, तरी मी मग उगाचच कारणं सांगितली काही बाही. मैत्रिणींना शुभेच्छा देऊन कामाला केली सुरुवात. मैत्रिणींना शुभेच्छा देऊन कामाला केली सुरुवात आणि दिवस कसा संपला नाही संपला ते कळलंच नाही कामाच्या रगाड्यात. घरी येताच हे म्हणाले घरी येताच हे म्हणाले आज जेवण काही जमलं नाही बुवा बाहेर. घरी येताच हे म्हणाले आज जेवण काही जमलं नाही बुवा बाहेर, तर घरच्या अन्नाची सर कशी येणार, सासूबाईंचा शाल जोडीतला आहेर.
चहाबरोबर कर आता गरमागरम भजी. फरमान सुटलं. चहाबरोबर कर आता गरमागरम भजी, संध्याकाळसाठी मग घेऊन येतो काहीतरी भाजी ताजी. साधासाच बेत कर, करू नको तुला दगदग नको जास्त. साधासाच बेत कर, तुला दगदग नको जास्त. वरण भात पोळ्या कोशिंबीर आणि भाजी फरमास खास. वरण भात पोळ्या कोशिंबीर आणि भाजी फरमास खास. फक्त एवढंच कर थोडंसं. सगळं आवरल्यावर विचार केला आज काहीतरी लिहायला हवं. सगळं आवरल्यावर विचार केला आज काहीतरी लिहायला हवं, पण उद्या लवकर उठायचं तर आता तर झोपायला हवं. तरीही खुमखुमी जाईना, तरीही लिहिण्याची खुमखुमी जाईना म्हणून टेबलापाशी सरसावलेच. तरीही लिहिण्याची खुमखुमी जाईना म्हणून टेबलापाशी सरसावलेच. झोप बघू बंद करतो लाईट, तेवढ्यात हे कावलेच. दिवा बंद करून पडल्या पडल्या विचार करते आज काय खास. दिवा बंद करून पडल्या पडल्या विचार करते आज काय खास. आणि सरकन डोळ्यापुढून गेला दिवसभराचा इतिहास. आणि सरकन डोळ्यापुढून गेला दिवसभराचा इतिहास. उद्या वर्तमानपत्राची महिला दिनाची खास पुरवणी असणार. उद्या वर्तमानपत्राची महिला दिनाची खास पुरवणी असणार. आणि आम्ही साऱ्या, त्या तमाम पुरुष वर्गही आले हं, आणि आम्ही साऱ्या ती चवीने वाचणार. आमचे मात्र थोड्या फरका थोड्याफार फरकाने असेच होणार आणि व्हायचे. आमचे मात्र थोड्याफार फरकाने असेच होणार आणि व्हायचे. तरीही आठ मार्च आला की पुन्हा महिला दिनाचे गोडवे गायचे. आठ मार्च आला की पुन्हा महिला दिनाचे गोडवे गायचे. धन्यवाद.